सर्वांना नमस्कार. सध्या आपल्या देशामध्ये जे वातावरण बिघडलं आहे त्याच्यावर कविता लिहिण्याचा प्रयत्न केलाय, कविता सादर करतो. की अरे चार भिंतीत मर्दानगी गाजवणारांनो, की अरे चार भिंतीत मर्दानगी गाजवणारांनो, का सुरुंग लावू नये तुमच्या बिनबुडाच्या मर्दानगीला? की चार भिंतीत मर्दानगी गाजवणारांनो, का सुरुंग लावू नये तुमच्या बिनबुडाच्या मर्दानगीला? कोवळ्या निष्पाप देहाचा जीव घेऊन तिचं स्त्रीत्व रक्ताळून काढणाऱ्यांचा का करू नये कडेलोट आजही रायगडाच्या उंच टोकावर नेऊन? की निष्पाप कोवळ्या देहाचा जीव घेऊन तिचं स्त्रीत्व रक्ताळून काढणाऱ्यांचा का करू नये कडेलोट आजही रायगडाच्या उंच टोकावर नेऊन? की तीन साडेतीन वर्षाच्या बालिकेसोबत वासनेचा खेळ खेळणाऱ्यांचा, की तीन साडेतीन वर्षाच्या बालिकेसोबत वासनेचा खेळ खेळणाऱ्यांचा का करू नये चौरंगा गर्दीत बुडालेल्या भर चौकामध्ये? की का का देऊ नये हपशांना हुकूम? हपशी म्हणजे ते डोळ्यामध्ये सळ्या घालणार. का देऊ नये हपशांना हुकूम त्यांचे डोळे काढण्याचा, जे आजही दात ओठांना चावत फिरतात तिच्या सर्व अंगावरून, की जे आजही दात ओठांना चावत फिरतात तिच्या सर्व अंगावरून. का देऊ नये हत्तीच्या पायाखाली त्यांना, का देऊ नये हत्तीच्या पायाखाली त्यांना, ज्यांना भानही नसावं तिच्या कोवळ्या वयाचं? की कोणत्या तोंडाने करू मी जागतिक कन्या दिन साजरा आज, की कोणत्या तोंडाने करू मी जागतिक कन्या दिन साजरा आज, जर कन्याच सुरक्षित नाहीये कोणाची जगाच्या कोणत्याच कोपऱ्यामध्ये. का बोथट व्हावी मर्दपणाची धार, का बोथट व्हावी मर्दपणाची धार स्वतःला मावळा समजून घेणाऱ्यांची? अरे का ठेचू नये पुरुषार्थ त्यांचा, तो नराधम पंचनाम्यात अडकून तुरुंगात बसण्याच्या अगोदर? की का ठेचू नये पुरुषार्थ त्याचा, तो नराधम पंचनाम्यात अडकून तुरुंगात बसण्या अगोदर? अरे दरवेळी महाराजांना बोलवण्या अगोदर, की दरवेळी महाराजांना बोलवण्या अगोदर का घडू नये आपल्यातूनच नरसिंह छावा एखादा? की दरवेळी महाराजांनाच बोलवण्या अगोदर का घडू नये आपल्यातूनच नरसिंह एखादा? काळीज चिरत हो माझं सकाळी लेकींना शाळेत पाठवताना, की काळीज चिरत हो माझं सकाळी लेकींना शाळेत पाठवताना, जीव घाबरतो बाप म्हणून ती परत येईल की नाही या विवंचनेमध्ये, की जीव घाबरतो बाप म्हणून ती परत येईल का नाही या विवंचनेमध्ये. गहिवरत काळीज नि बंद पडतो श्वास, गहिवरत काळीज नि बंद पडतो श्वास, आणि आतून एकच आवाज निघतो की आज आम्ही माणसात राहिलोत का? आणि उत्तर येतं नाही. धन्यवाद.